नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण लग्न समारंभ किंवा ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला ओटी बटवा कसा बनवायचा याचा व्हिडिओ पाहणार आहोत.
इथे मी कापड घेतलेला आहे साडेपंधरा इंच, इकडे पण साडेपंधरा इंच असं चौकोन करून घेतलेला आहे. आता हा चौकोन चार फोल्ड करायचा आहे. हा एक फोल्ड झाला आणि हा दुसरा फोल्ड, बरोबर चौकोन चार फोल्ड करून घेतलेला आहे. आता जेवढा इथे आलेला आहे हे साडेसात इंच, पावणे आठ इंच जेवढा इकडे आलेला आहे इकडे पण तेवढाच आलेला आहे पावणे आठ इंच. आता हे आपण सर्कल तयार करून घेणार आहोत पावणे आठ इंचाचा. आता हे आपण कट करून घेऊया. हा आपला अस्तर आहे. आता हा एक गोल झाला, अजून एक गोल करून घ्यायचा अस्तरचाच असा याच साईजचा. हे पहा, आता मी याच मापाचा हाही सर्कल कट करून घेतलेला आहे. आता हा एक सर्कल खालचा साईड तसाच ठेवायचा आहे आणि हा जो एक सर्कल आहे आपण वरच्या साईडला लावणार आहोत. ओटी आपल्याला दोन्ही साईडला अस्तर लावायचं आहे. आता ही वरची साईड आहे, याच्यात आपण ओटी ठेवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे साडेतीन चार इंच केलं तरी चालेल. जेवढा तुम्हाला मोठा राऊंड हवा आहे तेवढा तुम्ही मोठा करू शकता. मी आता चार इंच घेते, जेणेकरून आपला नारळ व्यवस्थित त्याच्यात बसला जाईल. आता हाही सर्कल करून घ्यायचा. हे चार चार इंच घेतल्यामुळे आपला व्यवस्थित सगळीकडे एकसारखाच सर्कल होतो. आता हे कट करून घेऊया. हे पहा, हा व्यवस्थित आपला सर्कल झालेला आहे. याच्यात आपली ओटी व्यवस्थित बसली जाते, नारळ आणि ब्लाऊज पीस वगैरे. आता हे दोन सर्कल, हा सर्कल कट करायचा नाही आपल्याला, खाल हा खालचा बेस येणार आहे आणि हा वरचा येणार आहे. आता इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुमच्याकडे राहिलेलं कापड असेल तरी चालेल, पण आता मला इथे मॅचिंग हवं होतं साडीला, जशी साडी आहे तसंच, त्याच्यामुळे मी हे घेतलेलं आहे. आता हे आपण ह्याला जॉईंट करून घेऊया. इथे एक शिलाई मारून घ्यायची आणि साईडला एक शिलाई मारून घ्यायची आणि हा पूर्ण फक्त साईडला शिलाई मारून घ्यायची, याला मध्ये शिलाई मारायची गरज नाही. आणि हे कट करून घ्यायचं. आता मी हा एक मीटर आणलेला, आता अर्धा मीटर कापड राहिलेलं आहे आपलं. तर ह्या अर्धा मीटरच्या आपण तीन तीन इंच साडेतीन इंचाच्या पट्ट्या तयार करून फ्रिल तयार करणार आहोत. म्हणजे पुढे इथे आपण फ्रिल लावणार आहोत शो येण्यासाठी, म्हणून मी ह्या राहिलेल्या कापडच्या पट्ट्या कट करून घेणार आहे इथपर्यंत. अशा जेवढ्या होतील तेवढ्या, आपल्याला जेवढी दाट फ्रिल हवी असेल तेवढं तुम्ही जास्त कापड घेऊ शकता.
आता हे मी कट करून साईडने शिलाई मारून घेते आणि ही पट्ट्या पण कट करून घेते साडेतीन इंचाच्या. हे पहा, हा एक राऊंड आपला वरचा आणि हा हे आपण कापडला जॉईन करून घेतलेला आहे. हा मधला भाग कट केलेला आहे वरचा आणि इकडे मी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आपण साईडला फ्रिल लावणार आहोत, त्याच्यासाठी मी ह्या तीन पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढी दाट फ्रिल हवी आहे तेवढ्या तुम्ही पट्ट्या काढून घेऊ शकता. आता हे तीन मीटर झालं, म्हणजे एक मीटरचं आपलं कापड होतं तर एक एक मीटरच्या मी तीन पट्ट्या साडेतीन इंचाच्या कट केलेल्या आहेत. आता ह्या पट्ट्या मी जॉईन करणार आहे एकाला एक आणि असं फोल्ड करून फ्रिल तयार करून घेणार आहे साईडला लावायला. हे एकाला एक जॉईन करून ह्या अशा फ्रिल तयार करून घ्यायची. तुम्हाला जेवढी मोठी हवी आहे तेवढी पट्टी मोठी कट करायची. मला आता छोटीशीच हवी होती त्याच्यामुळे मी साडेतीन इंचाची केलेली आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि ही आपली पट्टी एक ते दीड इंचाची फ्रिल आपली तयार राहील. आता मी हे पट्टे जॉईन करून खालच्या भागाला जॉईन करून घेणार आहे. हा वरचा भाग काढून घेते. हा सरळ भाग ठेवायचा आहे आणि सरळ भागावरच आपल्याला अशा उलट्या जॉईन करायच्या आहेत. ह्या फ्रिल ह्या अशी जॉईन करायची आहे. हे पहा, मी आता हे फ्रिल करून असं आतल्या साईडला लावलेली आहे. ही आतली साईड आहे आणि ही बाहेरची म्हणजे खालचा बेस आहे हा. ह्या फ्रिल आपल्या अशा होणार आहेत. त्यासाठी अगोदर आपण हे असं जॉईन करून घेतलेलं आहे. याच्यावर आपण आता हा हा असा उलटा ठेवणार आहोत. म्हणजे ही सरळ बाजू आहे आणि ही सरळ बाजू आहे. सरळ बाजूला मी फ्रिल लावलेले आहे आणि ह्याच्यावर असं एक एक शिलाई मारून घेणार आहे साईडने. त्याच्या आधी आपण इकडे नेफा तयार करून घेऊया. इथे आपल्याला ओटी बांधण्यासाठी हे जो आपण गोल कट करून घेतलेला आहे तिथे मी इथं आता दोन इंचाची पट्टी कट केलेली आहे आणि ही पट्टी मी आता अशी लावून घेणार आहे. पूर्ण पूर्ण असा राऊंड मारून घेते आणि ही मारून झाल्यानंतर असा आतमध्ये दापटीप देणार आहे आणि हे असा नेफा तयार होईल म्हणजे इथे. आता मी हे नेफा तयार करून घेते जेणेकरून ह्याच्यात आपल्याला नाडी टाकून बांधण्यासाठी हा नेफा तयार करून घेते. हे पहा, आता मी नेफा जॉईन करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
हे सरळ बाजूनेच नेफा जॉईन करून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर दाबटीप मारून ही शिलाई आतमध्ये घालवायची आहे. आपल्याला इथे लेस लावायची आहे, त्याच्यामुळे अगोदर मी दाबटीप मारून घेते, म्हणजे हा नेफा आपला इकडे होईल, जेणेकरून आपल्याला ह्याच्यात नाडी घालून बांधण्यासाठी हे तयार करायचं आहे. आता इथे मी दाबटीप मारून घेते एक. हे पहा, आता मी नेफा लावून इथे दाबटीप मारून घेतलेली आहे. दाबटीपमुळे आपले हे जे धागे जे आहेत ते आतमध्ये जाणार आहेत. इकडे वरती परत लेस लावणार आहोत, त्याच्यामुळे हे धागे अजिबात बाहेर येणार नाहीत, त्याच्यामुळे मी असा नेफा लावलेला आहे. आता हे जे आहे आपण बेस खालचा केलेला आहे तयार, याच्यावर फ्रील लावलेली आहे. ही सरळ बाजू आणि ही उलटी बाजू वरती करायची, म्हणजे दोन्ही सरळ बाजू आतल्या साईडला येणार आहेत. हे दोन्ही सर्कल आपले सेम कट केलेले आहेत, त्याच्यामुळे आता मी इकडे साईडने शिलाई मारून घेते पूर्ण राऊंडला. हे पहा, आता पूर्ण राऊंडला आपण शिलाई मारून घेतलेली आहे. दोन्ही साईडने पाहू शकता, फक्त साईडने आपण दोन्ही गोल एकसारखे कट केलेले, त्याच्यामुळे व्यवस्थित शिलाई आलेली आहे. खेचायचं नाही अजिबात, सरळ शिलाई मारायची आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित बसते. हे आपण आधीच दाबटीप मारलेली आहे. आता हे सरळ करायचं, हे छान असं एकसारखा गोल आणि फ्रिल पण आपण एकसारखी मोजून केलेली आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित अशी बसते. हे पहा, एकदम मस्त अशी फ्रिल पण झालेली आहे. पूर्ण राऊंडला मला चार मीटर लागलेला आहे. तुम्ही जर तुमच्याकडे साडीची लेस वगैरे असेल, म्हणजे साडीची फ्रिल खाली असते, पट्टा असतो साडीला, तो लावला तरी खूप सुंदर दिसेल. आता इथे पूर्ण प्लेन आहे, त्याच्यामुळे मी इथे गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. आता हे जे आहे इकडे आपण अशी लेस लावणार आहोत, ही पूर्ण अशी लावून घेणार आहे मी लेस इकडे आणि इकडे, इथेही लावून घेणार आहे. अशी या गळ्याला आपण हा नेफा केलेला आहे त्याच्यावर, जेणेकरून हे जे आपण शिलाई मारलेली आहे ती पण पॅक बसेल. आणि इथे जी आत आतमध्ये आपले धागे वगैरे गेलेले आहेत तेही लेस लावल्यामुळे इकडेही पॅक बसेल आणि दिसायलाही सुंदर दिसेल, टिकाऊ पण आणि दिसायला पण सुंदर अशी ही ओटी बॅग होणार आहे. आणि ह्याच्यात आरामशीर तुमचा नारळ, ब्लाऊज पीस, साडी पण बसू शकते, एवढी मोठी ह्या आपली ओटी बॅग झालेली आहे, ओटी बटवा.
आता इथे आपण एक नाडी पण करणार आहोत. अगोदर मी लेस लावून घेते पूर्ण इकडे अशी. हे पहा, आता लेस लावून आपली झालेली आहे. आपल्या नेफाला पण मी इकडे लेस लावलेली आहे आणि इथे पण, त्याच्यामुळे हे आपले शिलाई पण आपण व्यवस्थित दबली जाते ह्याच्यात आणि धागे निघत नाहीत. इकडेही आपण अस्तर लावलेलं आहे, इकडेही अस्तर लावलेलं आहे, त्याच्यामुळे हा बटवा आपला आता रेडी झालेला आहे. आता इथे आपण हे नाडी घेतलेले आहे मी, जे आपण ब्लाऊजला वगैरे लावतो ते, हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी आता एवढीच घेतलेली आहे, ह्या सर्कलपासून थोडीशी जास्त, आणि ही ह्याच्यात घालून घेणार आहे. पिन लावलेले आहे, पिनच्या साहाय्याने मी नाडी घालते. इकडे आपण शिलाई मारून घेतलेली आहे, त्याच्यामुळे इकडेही धागे निघण्याचे चान्सेस नाही आहेत. आता मी पिन काढून घेते. हे पहा, हे असं ओढल्यानंतर ही आपली ओटी बटवा बंद होणार आहे आणि दिसायलाही किती सुंदर दिसतोय पाहू शकता तुम्ही. लेस लावल्यामुळे गेटअप आलेला आहे. तुम्ही बॉर्डर पण, साडीची बॉर्डर असेल तरी लावली तरी सुंदरच दिसतं ते. खूप सुंदर असा बटवा दिसायला. इथे मी कपड्याचीच लटकन लावणार आहे. तुम्हाला हवं तर विकतच्याही तुम्ही फॅन्सी लावू शकता. हा पहा, आता आपला बटवा पूर्ण तयार झालेला आहे. लटकनही लावलेले आहेत मी, कपड्याच्याच केलेल्या आहेत आणि लेस पण हीच वापरलेली आहे. हा भरपूर असा मोठा, पाहिजे तेवढं सामान तुम्ही याच्यात ठेवू शकता. हे पहा, भरपूर असा मोठा झालेला आहे. साडी पण याच्यात आरामशीर बसू शकते. हे बांधल्यावरही खूप सुंदर दिसतो आणि असा ओपनही छानच दिसतो तो. हे पहा, खूप सुंदर दिसायलाही सुंदर आहे आणि युनिक असा. तुम्ही कुणाला गिफ्ट पण देऊ शकता बनवून घरच्या घरी. अर्धा मीटर फक्त कापडमध्ये पण हे होऊ शकतं. तुमच्याकडे जर ही फ्रिल तयार असेल तर, फ्रिल लावायची नसेल तर फक्त लेस लावूनही असाच बिना फ्रिलचा तुम्ही अर्धा मीटर कापडमध्ये एकदम मस्त असा हा बटवा तयार करू शकता. हा बटवा तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.